ईव्हीएम स्ट्रॉंग रूम या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त. आष्टयातील घटनेनंतर निवडणूक प्रशासनाकडून विशेष खबरदारी. SANGLIच्या आष्टा येथील मतदानाच्या आकडेवारीमध्ये तफावत असल्याच्या संशयानंतर काल गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यानंतर निवडणूक खबरदारी म्हणून आता SANGLI जिल्ह्यातल्या 8ही स्ट्रॉंग रूम ठिकाणी पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आणि त्याचसोबत CCTV यंत्रणा असेल किंवा अन्य गोष्टींची खबरदारी प्रशासनाकडून घेण्यात येते आहे. तसेच या ठिकाणी प्रशासन EVMवर नजर ठेवण्यासाठी ज्या त्या पक्षाचे कार्यकर्ते देखील लक्ष ठेवून आहेत.
मी डॉक्टर नंदकिशोर आटुगडे. परवा दिवशी आष्टा नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्यानंतर VM 3चा फॉर्म आम्हाला दिला. त्यानंतर सकाळी 10 वाजता सदर मतदानामध्ये मतदाराचा आकडेवारी 2,500 ते 3 हजारांनी जास्त झाल्याचं आम्हाला समजलं. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो असता आम्हाला संबंधित प्रशासनानं उडवाउडवीची उत्तर दिली. दिवसभर तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं. त्यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या प्रकरणावरती सांगितलं की ही चुकीची आकडेवारी संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून दिली गेली होती आणि त्यामुळं ही संभ्रमावस्था निर्माण झाली. परंतु नंतर जी आकडेवारी आम्हाला दिली होती त्यामध्ये तंतोतंत आकडेवारी मिळती जुळती होती. त्यानंतर प्रशासनाला आम्ही ज्या विनंती केल्या त्यामध्ये CCTV कॅमेऱ्याचं फुटेज आम्हाला 2 स्क्रीनवरती बाहेर दाखवण्यात यावं. त्यातली एक स्क्रीन आता लावलेली आहे, दुसरी स्क्रीन या ठिकाणी गेटजवळ लावत आहेत. CCTV वाढवण्याची मागणी केली होती, ती सुद्धा त्यांनी पूर्ण केलेली आहे आणि आमचा एक प्रतिनिधी सदर स्क्रीनजवळ बसण्यात त्यांना परवानगी देण्यात यावी अशी मागणी केली होती, तर त्यालासुद्धा त्यांनी परवानगी दिलेली आहे. आणि आम्ही प्रत्येक पक्षाचा एक प्रतिनिधी ह्या स्क्रीनजवळ 2, 2.5, 3 तास बसेल आणि 24 तास या स्क्रीनवरती पहारा देईल. त्यामुळं संबंधित प्रशासनाने केलेल्या सहकार्याबद्दल आम्ही पूर्णतः समाधानी आहोत आणि झालेला कालचा प्रकार यावरती पूर्णपणे पडदा पडलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.